जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
बॉक्साईट खाण उद्योग शाहूवाडी तालुक्यातील घुंगूर व परळी भागाच्या सर्वांगीण विकासाचा प्रभावी आधारस्तंभ ठरणार. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगारातून तरुणांची आर्थिक उन्नती होणार. ग्रामीण व डोंगरी भागातील विकासामध्ये खनिज उद्योगाला विशेष महत्त्व आहे. याच पार्श्वभूमीवर शाहूवाडी तालुक्यातील घुंगूर व परळी भागाच्या ग्रामीण विकासाचा प्रभावी आधारस्तंभ ठरणार आहे. बॉक्साईट खाण उद्योगामुळे स्थानिकांना रोजगार, आर्थिक उन्नती तसेच सामाजिक पातळीवर सकारात्मक बदलातून विकासाचं नवं पर्व सुरू होईल, यात शंका नाही. दरम्यान काही लोकांकडून प्रकल्पाला विरोध होत आहे. त्यांची संख्या मर्यादित असल्याचे जनसुनावणीत समोर आले असले तरी त्यांनीही विकासाच्या प्रवाहात सामील होणे गरजेचे असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. पूर्वी शेतीवरच मुख्य अवलंबून असलेले लोक आज खाण क्षेत्रामुळे विविध प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये त्यांना संधी मिळू शकते. Driver, machine operator, surveyor, office सहाय्यक, सिक्युरिटी गार्ड अशा थेट नोकऱ्यांसोबत ट्रान्सपोर्ट, मेस, किराणा, हॉटेल व्यवसाय अशा अप्रत्यक्ष कामातही स्थानिकांना रोजगार मिळू शकतो. त्यामुळे गावागावात बेरोजगारीच्या लक्षणीय घट होऊ शकते. याचा फायदा प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रातील गावातील लोकांना होणार आहे. आर्थिक उन्नती. खाण उद्योग सुरू झाल्यावर गावकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत बदल होताना पाहायला मिळतील. शेतमाल विक्रीत अस्थिरता असतानाही खाण कामाशी निगडीत नियमित उत्पन्नामुळे कुटुंबांना स्थैर्य मिळेल. अनेकांना चांगली घरे बांधता येतील. मुलांना चांगल्या शाळेत शिक्षणासाठी पाठवता येईल. आधुनिक सुविधा उपलब्ध होतील. सामाजिक विकास. खनिज उद्योगामुळे गावामध्ये शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा या क्षेत्रातही प्रगती साधता येते. खाण कंपन्यांकडून C S R, corporate social responsibility अंतर्गत शाळांना संगणक साहित्य, ग्रंथालय, पिण्याचे पाणी व्यवस्था देण्यात येते. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिरे यामुळे ग्रामीण आरोग्य सुविधा सुधारणा होण्यास मदत होणार आहे. पायाभूत सुविधा. खाण उद्योगामुळे रस्त्यांची दुरुस्ती, नवीन रस्ते बांधणीला गती मिळू शकते. यामुळे गावोगावची वाहतूक व्यवस्था सुधारून बाजारपेठेशी थेट संपर्क व सुलभ व्यवस्था निर्माण होण्यास मदत होणार आहे. दिवसभर रोजगार उपलब्ध झाल्याने गावातील चहाची टपरी, दुकानं, गाड्यांचे गॅरेज, हॉटेल व्यवसाय यांना चांगली भरभराट होण्यास मदत होणार आहे. सामाजिक जीवनात बदल. पूर्वी ग्रामीण भागात फक्त शेतीच्या उत्पन्नावर अवलंबून राहणारी कुटुंबे खाण क्षेत्रामुळे विविध गरजा पूर्ण करू शकतात. मुला-मुलींना उच्च शिक्षणासाठी शहरात पाठवता येते. महिलांना स्वयंसहायता गटातून लघु उद्योग सुरू करता येतात. गावात सण उत्सव जल्लोषात साजरे होतात, कारण प्रत्येकाच्या घरात आर्थिक उन्नतीची चाहूल लागलेली असते. पर्यावरणीय जाणीव. खाण कंपन्या पर्यावरण रक्षणाला प्राधान्य देतात. झाडे लावणे, पाणी साठवण, धूळ नियंत्रण, पावसाचे पाणी संकलन यावरही काम केले जाते. त्यामुळे उद्योगासोबत पर्यावरण संतुलन टिकवण्याची जबाबदारी कंपन्यांकडून पार पाडली जाते. एकूण परिणाम. बॉक्साईट खाण उद्योगामुळे केवळ आर्थिकच नव्हे तर सामाजिक व सांस्कृतिक जीवनातही सकारात्मक बदल होत आहेत.
ग्रामीण भागाला शहराच्या बरोबरीने विकासाची संधी आहे. रोजगार, उत्पन्न, शिक्षण, आरोग्य व पायाभूत सुविधा ह्या सर्व क्षेत्रात सुधारणा होऊन स्थानिकांना आर्थिक सुबत्ता नांदेल. म्हणूनच बॉक्साईट खाण उद्योग हा केवळ खनिज उत्खननापुरता मर्यादित न राहता ग्रामीण विकासाचा प्रभावी आधारस्तंभ ठरणार आहे. यासाठी शाहूवाडी तालुक्यातील नियोजित बॉक्साईट प्रकल्पाच्या जनसुनावणीला बहुतांशी जनतेने प्रकल्प लवकर सुरू व्हावा यासाठी पाठिंबा दर्शवला आहे. साखर कारखाने तसेच विविध उद्योग समूह ज्या ठिकाणी सुरू झाले त्या परिसराचा झालेला कायापालट, त्यातून होणारे फायदे स्थानिकांनाच झाले आहेत. तेथील जमिनीचे भाव वाढले. कामगारांमुळे स्थानिकांना हॉटेल, घरखोल्यांची भाडे, शिक्षण संस्था, दवाखाने या सुविधा उभारण्यात आल्या. एकंदरीत सर्वांगीण विकास होऊ लागला. त्यामुळे कोणताही प्रकल्प सर्व नियम पाळून होणे गरजेचे आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.